Preview.
या बजेटमधून शेतकऱ्यांचं चांगलं होईल असं वाटत होतं, मात्र तसं झालेलं दिसत नाही. तसेच या बजेटमधून शेअर मार्केटमध्ये देखील आनंदाचं वातावरण दिसत नाही, कारण शेअर मार्केटमध्ये मोठे बदलच आज झालेले दिसत नाहीत, अशा प्रतिक्रिया काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केल्या.
अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे बजेट करण्यात आले, केंद्रीय बजेट. प्रयत्न त्यांचा आहे की जनतेला खुश करण्याचा प्रयत्न केलाय की नाही असं वाटून जावं, कारण नागरिक कुणी समाधानी होईल अशी बिलकुल परिस्थिती नाही. विशेषतः आपण पाहतो की ज्यावेळेस केंद्रीय बजेट येतं त्याचा इंडेक्स काय, म्हणजे कशावरून ठरवायचं का हा अत्यंत उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय, आनंदाचं वातावरण आहे, प्रगतीचं वातावरण आहे. शेअर बाजार हे त्याच्या बाबतीतलं एक इंडेक्स असतो. दुर्दैवानं शेअर बाजारामध्ये कोणतीही चहलपहल नाही, कोणतंही आनंदाचं वातावरण नाही, ही परिस्थिती आहे. शेतकऱ्याकरता केलं, शेतकऱ्याकरता केलं, फार काही केलंय असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. दुर्दैवानं शेतकऱ्याकरता सुद्धा काही मदत झाली नाही. संपूर्ण मध्यम वर्ग जो आहे तो महागाईमध्ये होरपळतो आहे. अशा वेळेस त्यांना कोणताही दिलासा त्यामध्ये मिळालेला नाही. महागाईवर कोणता उपाययोजना नाही. राज्यांचे जे काही निधी असतो, मिळाला पाहिजे हक्काचा निधी त्यांचा, तो निधी सुद्धा थकलेला आहे. त्या बाबतीत सुद्धा राज्यांना दिलासा नाही. त्यामुळे प्रगतीला त्यांच्या अडचणी सगळ्या येणार आहेत. ही सगळी परिस्थिती अशी की निराशजनक बजेट, म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत निराशजनक अशा प्रकारचं बजेट हे मांडण्यात आलेलं आहे. आता निर्णय मीडियाच्या सहाय्यातून, याच्या सहाय्यातून हरलेल्या डावाचा जय जयकार कदाचित ते करतील, डाव हरलेले आहेत, जय जयकार करतील, पण तो खरा जय जयकार नाही असं माझं मत आहे. एकंदर या सरकारचं, केंद्र सरकारचं असेल किंवा राज्य सरकारचं धोरण असेल, हे अत्यंत लोकशाहीच्या विरोधी आहे, ही वस्तुस्थिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचं कोरोनाचा कालखंड होता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या काळात घेऊ शकत नव्हतो, हे जरी मान्य आपण केलं तरी त्यानंतर ह्या निवडणुका होणं आवश्यक होतं. यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपंचायतीच्या निवडणुका काही राहिलेल्या आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका राहिल्या, पंचायत समितीच्या निवडणुका राहिल्या. तिथे कारभार आता तो झालेला आहे, तो अधिकाऱ्यांचा कारभार चालतो आता सध्या. मुंबईसारख्या महानगरपालिकेचा कारभार सुद्धा पाहतोय की आयुक्त आणि ते पाहत आहेत. अशा मोठमोठ्या महानगरपालिका ते एका अधिकाऱ्यावर सगळं काही पूर्णपणे विश्वास ठेवून चाललेला कारभार आहे. इथं लोकप्रतिनिधीचा अजिबात सहभाग राहिलेला नाही. असं असताना आता बाजार समित्या सुद्धा बरखास्त करणं हा सुद्धा सगळ्या संस्था संपवण्याचा विषय आहे. सगळं सरकारच्या ताब्यात घ्यायचं, अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं आणि आपली मनमानी करायची, यासाठी चाललेले हे प्रयत्न आहेत. आणि म्हणून ही बाजार समितीच्या बाबतीत आलेली बातमी ही अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी आहे.